सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला बरं, लवकर लवकर फास्ट फास्ट, खूप महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आज आहे, खूप महत्त्वाचं लेक्चर तुमच्यासाठी आज आहे. लवकर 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 लाईव्ह चला, जेणेकरून काय होईल, तुम्हाला या लेक्चरच्या माध्यमातून ज्या गोष्टी मला सांगायच्या आहेत त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझा आवाज क्लिअर आहे का फक्त एवढं सांगा. चला, माझा आवाज क्लिअर आहे, मी कमेंट तुमच्या नंतर बघतो. फक्त एक काम करा, आल्या आल्या एक काम करा, आल्या आल्या सर्वांनी या लेक्चरला, या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच अपडेट खूप लवकर खूप फास्ट पोहोचत जातील. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी मनीष मानकर हे आपलं यूट्यूब चॅनल सर्वांनी काय करा, सबस्क्राईब करा. चला ठीक आहे, सुरुवात करतो. तर बघा, पुन्हा एकदा तुमच्यासाठी काय आहे, तर पुन्हा एकदा नवीन एक जाहिरात आलेली आहे. नवीन एक नाही तर तब्बल तुमच्या 2 जाहिराती आलेल्या आहेत. किती? 2 जाहिराती तुमच्या आलेल्या आहेत. या 2 जाहिरातीच्या माध्यमातून ही सुवर्ण संधी तुम्हाला आहे. या सुवर्ण संधी बाबत मी तुम्हाला आज काय करणार आहे, सांगणार आहे, अवगत करणार आहे. कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत त्या सांगतो, परंतु त्याआधी एक काम करा, आपलं मनीष मानकर नावाचं हे टेलिग्राम चॅनल आहे, जवळपास 31,000 सबस्क्रायबर आहे. या टेलिग्राम चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या कमेंटमध्ये देतो, तिथं जाऊन तुम्ही चॅनल जॉईन करा किंवा सर्च करा, तुम्हाला मनीष मानकर हे टेलिग्राम चॅनल दिसेल. या मनीष मानकर टेलिग्राम चॅनलमध्ये संपूर्ण PDF, संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण लेक्चर, संपूर्ण मटेरियल, संपूर्ण टेस्ट सिरीज ह्या मोफत तुम्हाला आजपासून चालू होणार आहेत. चला तर एक एक गोष्ट आपण बघूयात. तर बघा कुठला आहे, तर नागपूर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका भरती 2025 ही भरती चालू आहे, ही भरती चालू आहे मित्रांनो. मग या भरतीच्या माध्यमातून आम्हाला काय काय कुठले कुठले पद इम्पॉर्टंट आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती देतो. तर बघा, कनिष्ठ लिपिक नावाचं हे पद आहे मित्रा, 60 जागा आहेत. किती टोटल? 60 जागा आहे. यासाठी कुठलंही ग्रॅज्युएशन लागते आणि स्पर्धा कमी यासाठी म्हणतो की इथं तुम्हाला टायपिंग पाहिजे. काय पाहिजे तर इथं तुम्हाला टायपिंग पाहिजे, इंग्लिश सुद्धा पाहिजे आणि मराठी सुद्धा पाहिजे. त्यामुळे आणि सांगतो तुम्हाला, नागपूर महानगरपालिका म्हणजे महाराष्ट्राचा कोपरा, तिकून तुमचा MP असेल बॉर्डर, छत्तीसगड असेल, ह्या गोष्टी लागू होतात, ह्या लागतात महाराष्ट्रात. त्यामुळे खूप जास्त मुलं प्रिफेअर करत नाही. कारण काय, उष्णता, एवढं मोठं तापमान, आम्ही कसं जाऊ नागपूरमध्ये, ह्या गोष्टी होत असतात. त्यामुळे सर्वांना मला विनंती आहे की जे विदर्भातले पोट्टे आहेत, अबे पोट्टे हो म्हणतात ना शब्द इकडे, अबे पोट्टे हो, जे विदर्भातले आहेत त्यांनी हा फॉर्म तर भराच, परंतु मराठवाड्यातले मुलं असतील, पश्चिम महाराष्ट्रातील, ज्यांना शक्य आहे की आपला कनिष्ठ लिपिक या पदाचा अभ्यास होऊ शकतो त्यांनी या पदासाठी फॉर्म भरा. त्यानंतर कर संग्राहक म्हणजे टॅक्स कलेक्टर, चांगली पोस्ट आहे, S6चं पेमेंट आहे. किती? S6चं पेमेंट आहे या पदासाठी. तब्बल 74 जागा आहे. किती? 74 जागा आहे. या 74 जागेला सुद्धा हीच पात्रता आहे, टायपिंग पाहिजे, ग्रॅज्युएशन पाहिजे, मराठीची टायपिंग, इंग्लिशची टायपिंग दोन्ही पाहिजे. मग आता काही पोट्टे म्हणतील की बाबा सर आमच्याकडे टायपिंग नाही. जर तुझ्याकडे समांतर आरक्षण असेल, जसं की दिव्यांग, स्पोर्ट, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या विद्यार्थ्याला 2 वर्षापर्यंत टायपिंगमध्ये सूट देण्यात येते, त्यामुळे त्यांनी हा फॉर्म भरा.
हा फॉर्म भरण्यासाठी 9 सप्टेंबर ही शेवटची डेट आहे. 9 सप्टेंबर 2025 पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आता म्हणणार की सर आम्ही हा व्हिडिओ लेट बघितला, एखाद्या वेळेस त्या जाहिरातीची तारीख वाढून जाते, त्यामुळे सर्च करा नागपूर महानगरपालिकेवरती, जर डेट असेल तुम्ही हा व्हिडिओ 10 सप्टेंबरला बघा, 15ला बघा, डेट वाढली तर हा फॉर्म भरून टाका. ठीक आहे, चला पुढच्या याच्यावरती येतो. तर पुढची गोष्ट आहे मीरा भाईंदर महानगरपालिका भरती 2025. कनिष्ठ अभियंता, ज्या मुलांचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालंय, सिव्हिल डिप्लोमा झालाय, त्या मुलांसाठी क्रीम पोस्ट आहे, तब्बल 27 जागा आहे. आता यासाठी सर कॉम्पिटिशन आहे का? ऑब्वियस कॉम्पिटिशन असणार आहे, पण तुम्ही जर स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे सिव्हिल इंजिनियर तुमचं झालंय आणि चांगला अभ्यास आधीपासून चालू आहे तर तुम्ही ऑब्वियस या भरतीसाठी फॉर्म भरायला पाहिजे. त्यानंतर अग्निशामक 241 जागा आहे. बघा इथं पात्रता मी तुम्हाला सांगतो, फक्त पोरांना तुम्हाला 10वी पास पाहिजे. किती? 10वी पास पाहिजे. आणि यासोबत प्लस 6 महिन्याचा अग्निशमनचा कोर्स केलेला पाहिजे. सर आमच्याकडे तर कोर्स नाहीये, मग आम्ही फॉर्म भरू शकतो का? दादा तू फॉर्म नाही भरू शकत, दादा तू फॉर्म नाही भरू शकत, पण हा 6 महिन्याचा कोर्स कुठे करायचा हा मनीष मानकर तुम्हाला सांगून देईल. हा 6 महिन्याचा कोर्स तुम्हाला छत्रपती संभाजीनगर येथे करता येईल. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा अग्निशमनचा 6 महिन्याचा कोर्स आहे. 6 महिन्याचा कोर्स केला, फक्त ह्या 241 जागा तुझ्यासाठी नाही आहेत, पुढे अजून भरती बघ, तब्बल 400-400 जागा आहेत. मग ह्या 6 महिने तुम्हाला घालवायला काय हरकत आहे? असं समजा तुम्हाला एक शब्द सांगतो, आयुष्यामध्ये स्वतःला 6 महिने गायब करून ठेवा. माणसाला स्वतःला म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःला 6 महिने गायब करून ठेवा. गायब म्हणजे कसं रे? गायब म्हणजे गुपित करून ठेवा, व्हॉट्सअप बंद ठेवा, टेलिग्राम बंद ठेवा. टेलिग्राम ठेवायचं असेल तर ठेवा नोट्ससाठी, पण व्हॉट्सअप बंद करून टाका, फेसबुक बंद करा, इंस्टाग्राम बंद करा, फक्त 6 महिने. आणि हा 6 महिने कोर्स करा. कोर्स करत असताना समजा खुदा ना खास्ता तुमचा नंबर लागला पुण्याला, संभाजीनगरला कोर्स करायचा, तिथं अभ्यास करा महानगरपालिकेच्या भरतीचा. तुम्हाला सांगतो महानगरपालिकेच्या प्रत्येक भरतीमध्ये 200 प्लस जागा राहतील. किती? 200 प्लस जागा राहतील. हा कोर्स करा. तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर देतो 8605821949 हा व्हॉट्सअप नंबर आहे, किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे मनीष मानकर नावाचं, या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिथे जाऊन चॅनल जॉईन करा. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या कोर्सबद्दल टाकतो. ठीक आहे, पुढे 12 सप्टेंबरपर्यंत जरी तारीख असली तरी सर्च करा. व्हिडिओ लेट बघत असाल तर सर्च करा की भरती आहे का, कारण डेट वाढत असतात. ठीक आहे, पुढे आगामी कालावधीमध्ये येणाऱ्या भरत्या कुठल्या मग सर? तर आगामी कालावधीमध्ये येणाऱ्या भरत्या खूप सोप्या आणि खूप महत्त्वाच्या आहेत. कुठल्या? तर नाशिक महानगरपालिकेची 140 तांत्रिक जागांची जाहिरात येणार. किती? नाशिक महानगरपालिकेची 140 जागांची तांत्रिक जाहिरात येणार. सर मग तांत्रिक म्हणजे कुठली? तर तांत्रिक म्हणजे टेक्निकल. मग टेक्निकलमध्ये कुठले पद येतात? वन्स अगेन हेच स्टाफ नर्स असेल, ह्या गोष्टी. मग सर नॉन टेक्निकल म्हणजे मग कुठली? तर तुम्हाला नॉन टेक्निकल म्हणजे लिपिक पद असतील याची जाहिरात वेगळी येणार आहे. त्यानंतर तलाठी भरती येऊ शकते का? 2025ची तलाठी भरती येऊ शकते का? खूप मोठी दाट शक्यता आहे, खूप मोठी दाट शक्यता आहे, पण येऊ शकते याचीच दाट शक्यता आहे. कधी येईल हे मीही सांगू शकत नाही, कोणी सांगणार नाही. नगर परिषद भरती आपलं सरकार 15 जुलै 2025 पर्यंत बोललं होतं की प्रत्येक माननीय जिल्हाधिकारी यांनी नगर परिषदच्या भरत्या काढाव्या जिल्ह्यानुसार. कुठल्याही कलेक्टर साहेबांनी अजून काहीही त्याच्याबद्दल कार्यवाही केलेली नाही. मग हे भरती येईल का? एक वाटते थोडंसं मनाला की ऑक्टोबर महिना, सप्टेंबर महिना, ऑक्टोबर महिना या 2 महिन्यामध्ये भरतीचे चान्सेस आहेत. आता येतील की नाही ते सरकार सांगू शकते, सरकारमध्ये बसलेले जे माननीय मुख्यमंत्री आहेत ते सांगू शकतात किंवा हे डिपार्टमेंट ज्याच्या अंडर येते ते सांगू शकतात. मी सांगू शकत नाही अपडेट याबद्दल. फक्त एवढंच आहे, वाटते कुठून तरी नगर परिषद भरती 15 जुलैला येणार होती, तर आता सुद्धा येऊ शकते. ठीक आहे. आता सर मग तुम्ही एवढं बोलले, घोकंपट्टी केली, सांगितलं, बकबक केलं, तर मग आम्ही करायला काय पाहिजे पुढचे 2 महिने? तर एकच सांगतो. पहिली गोष्ट सर्वात महत्त्वाचं, इंग्लिशला फोकस करा. दुसरी गोष्ट मराठीला फोकस करा. तिसरी गोष्ट मॅथ्स आणि रिझनिंग. चौथी गोष्ट GK. Sir आम्ही ह्या गोष्टी कशातून करायच्या हे सुद्धा सांगून देतो. इंग्लिश, मराठी, मॅथ, रिझनिंग आणि GK. तुम्हाला बघा खाली इथं या बॉक्समध्ये व्ह्यू प्रोडक्ट असा शब्द दिसेल. लेक्चर झाल्यानंतर तिथं तुम्हाला सर्व पुस्तकं मी अटॅच करून देतो, ते पुस्तकं परचेस करा. एकदम कमी किमतीमध्ये ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून मिळतील, कारण माझ्या यूट्यूब चॅनलवरून तुम्ही ते पुस्तकं घेणार. आता दुसरी गोष्ट की सर आम्ही या व्यतिरिक्त करायला पाहिजे, काय करायला पाहिजे? तर मित्रांनो तुम्ही या व्यतिरिक्त डिप्लोमा करायला पाहिजे. आता डिप्लोमे कुठले? तर ज्या डिप्लोम्याला झेरॉक्सवरती ॲडमिशन मिळते, ज्या डिप्लोम्याला झेरॉक्सवरती ॲडमिशन मिळते असे डिप्लोमे तुम्ही करा. असे डिप्लोमे आहेत का बरं का महाराष्ट्रामध्ये? आहेत ना दाद्या, डिप्लोमे आहेत म्हणून सांगतो ना. मग कुठले डिप्लोमे आहे? तर SI म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर, झेरॉक्सवर ॲडमिशन मिळते. त्यानंतर आत्ताच सांगितलेला फायरमॅनचा डिप्लोमा, झेरॉक्सवर ॲडमिशन मिळते. झेरॉक्स TCची सुद्धा आणि झेरॉक्स 10वीच्या मार्कशीटची सुद्धा, सर्व झेरॉक्सवरच झेरॉक्सवर आहे. SIचा डिप्लोमा करा, हा 1 वर्षाचा आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा हा 6 महिन्याचा आहे. हे दोन्ही डिप्लोमे तुम्ही करू शकता. जबरदस्त अशी अपॉर्च्युनिटी तुम्हाला इथून जाऊ द्या ना. गेल्या महानगरपालिके निवडणुका गेले, झेडपी गेलं तुमचं, अरे पण पुढे 2028ला विधानसभा आहे, बंपर लॉटरी लागणार आहे. आता सर आम्हाला झेरॉक्स नाही, आमची TC आमच्याकडे ओरिजिनल आहे, तर ओरिजिनलवाल्यांसाठी सांगा बरं कुठले? तर ओरिजिनलवाल्यांसाठी सुद्धा सांगतो, जर तुमच्याकडे TC original द्यायची असेल तुम्हाला तर कुठले कुठलं काम करा. तर पहिली गोष्ट, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर B.Ed करा. या वर्षी ज्यांनी CET दिली, ॲडमिशन घेतली, अभिनंदन त्यांचं. पुढच्या वर्षी जर B.Ed केलं तर फक्त 1 वर्षाचं आहे, फक्त 1 वर्षाचं. पण यासाठी करावं काय लागते, तर यासाठी CET द्यावं लागते. CETचा फॉर्म कधी येतो हे माहिती पाहिजे असेल तर आपलं Manish Mankar चॅनल आत्ताच खाली जाय, व्हिडिओला लाईक कर आणि सबस्क्राईब कर. तुला लगेच CETची माहिती पुढच्या वर्षी मी देईल. ठीक आहे. त्यानंतर दुसरं तुम्ही कुठलं करू शकता तर पशुधन पर्यवेक्षक. पशुधन पर्यवेक्षक याला काय काय लागते सर, तर याला ओरिजिनल डॉक्युमेंट लागतात. हे दोन्ही गोष्टी अशा आहेत की ज्याला ओरिजिनल, ह्या कुणी करायला पाहिजे, जे रिकाम आहे, ज्यांची TC पडली आहे, खाली बसून अभ्यास करते, त्यांनी हे करून टाका दोन गोष्टी. यांनी आता यावर्षी घेतलं त्यांना 2 वर्ष आहे, सोबतच पासआउट हो पुढच्या वर्षी. ठीक आहे. आणि पशुधन पर्यवेक्षक हा सुद्धा 2 वर्षाचा डिप्लोमा आहे, 2 वर्ष. ठीक आहे. ह्या गोष्टी मी तुम्हाला या माध्यमातून सांगितल्या. 2 जागा सांगितल्या, नागपूर महानगरपालिका, दुसरी मीरा भाईंदर महानगरपालिका. जर तुमच्याकडे वेळ असेल तर हा व्हिडिओ आधीपासून बघा आणि सर्व फॉर्म भरून टाका. तुमचे प्रश्न घेतो, माझे मित्र, माझे विद्यार्थी यांचे एक एक प्रश्न घेतो. हां, ग्रामसेवकावर बोलायचं राहिलं, ग्रामसेवकवर बोलतो. चला ग्रामसेवकवर बोलतो. बघा, ग्रामसेवक भरतीवर 1 मिनिटं बोलू द्या मला. चला, ग्रामसेवक 2025 भाई प्रश्नचिन्ह टाकलंय, येईल का नाही येईल? बघा, ताजं उदाहरण सांगतो. आता 2-3 दिवसाआधी मी सातारा येथे कराडला गेलो होतो. आमचे मित्र आहेत साताऱ्यामध्ये, अर्जुन सर, त्यांना त्या दिवशी लाईव्ह आणायचं होतं, परंतु आमचा लाईव्ह टेक्निकल इश्यूमध्ये राहून गेला. परंतु अर्जुन सरांना मी लाईव्ह आपल्या व्हिडिओवरती स्वतः आणणार आहे, कारण ग्रामसेवक म्हणजेच आत्ताचे ग्रामपंचायत अधिकारी. जर एखादा व्यक्ती ग्रामपंचायत अधिकारी या पदावर 1 वर्ष काढत असेल आणि तुम्हाला त्या पदाबद्दल जाहिरात कधी येईल, डिपार्टमेंटमध्ये काय गोष्टी आहेत ह्या सांगत असेल तर ती ऑथेंटिसिटी आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो, आमचं डिस्कशन झालं होतं की मनीष सर, ग्रामसेवकची जाहिरात येऊ शकते का, ग्रामपंचायत अधिकारीची जाहिरात येऊ शकते, याच्यावर आमचं डिस्कशन झालं. तर ते सर बोलले जवळपास 2500 म्हणजे 1700 जागा आहेत ह्या आता आहेत, 1700 जागेचं सगळ्यांना माहिती आहे, परंतु 1700 ते 2500चा हा आकडा होऊ शकतो. 1700 जागा तर सध्या आहेत, 1700 जागेची ॲड निघू शकते, परंतु 1700वरून 2500 जागा ह्या होऊ शकतात जर ॲड डिसेंबर नंतर गेली तर. जर ग्रामसेवकची ॲड डिसेंबरच्या आधी आली तर 1700 जागा फिक्स आहेच तुमच्या, जाहिरात येणारच त्याची. ठीक आहे, जाहिरात येणारच आहे त्याची. मग सर ग्रामसेवक आम्हाला करायचं आहे तर याच्यामध्ये काही बदल होऊ शकतात का? तर बघा, ग्रामसेवकमध्ये बदल सध्या तरी काही सांगता येत नाही. ग्रामसेवकच्या पात्रतेमध्ये म्हणतोय, पात्रता बदल होऊ शकते का? कारण ग्रामसेवक या पदासाठी कृषी हा विषय आहे, मग फक्त कृषीच चालणार का, 12वीचे मुलं बाद करतील का, ह्या गोष्टीसुद्धा चालू आहे. त्यामुळे कुठेतरी उशीर होतोय, त्यामुळे काही गोष्टी लपाछिपी होते. परंतु ज्या गोष्टी मला माहिती पडतात त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम नेहमी करतो, आज सुद्धा करत आहे. ठीक आहे, मागच्या 11 मिनिटापासून तुमच्याशी बोलतोय, अजून 4 मिनिटं बोलायला हरकत नाही, 15 मिनिटं बोलूयात आपण. तुमचे काय प्रश्न आहेत सांगा मला आता. <coughs> अविनाश फिसके आमचे मित्र आहेत, भारतीय डाक विभागमध्ये आहेत. त्यांची आणि माझी आत्ताच 2 दिवसाआधी कराडला भेट झाली होती. अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे अविनाश फिसके सर, स्वागत आहे तुमचं. कृषी सेवक भरती, कृषी विद्यापीठ भरती, दादांनो 2 दिवसामध्ये नाही, उद्याच तुम्हाला अपडेट देतो. आमचे मित्र संतोष लहाने सर, फक्त यांना उद्या भेट घेऊ द्या. त्यांची जर भेट यशस्वीरित्या झाली तुम्हाला लगेच भरतीबद्दल सांगतो. दोन्हीही भरत्या, कृषी विद्यापीठ आणि कृषी सेवक, आणि कोणाची भेट घेतील हेही तुम्हाला 2 दिवसांनी सांगतो. 2 दिवस कसाला, उद्या संध्याकाळीच सांगतो. ठीक आहे. तर आमचे संतोष लहाने सर एका खासम खास माणसाची भेट घेत आहेत. त्या भेटीसाठी संतोष लहाने सरांना खूप खूप शुभेच्छा, कारण सदैव ॲग्रिकॉस या विद्यार्थ्यांसाठी झटणारं व्यक्तिमत्व म्हणजे संतोष लहाने सर, आणि त्यांना पुढे घेऊन येण्याचं काम म्हणजे आपलं मनीष मानकर या यूट्यूब चॅनलचं. ठीक आहे, दोन्ही गोष्टी या सोबत होत असतात, सोबत करत असतो आम्ही. <coughs> सर मी आणि लहाने सर, अरे वा क्या बात आहे, आमचे मित्र अविनाश फिसके सर आणि लहाने सर सोबतच आहेत. चला उद्या त्यांच्याकडून काहीतरी गुड न्यूज भेटणार आपल्याला. फिसके सर, एक फक्त माझं महत्त्वाची एक तुम्हाला विनंती आहे, फक्त तुमची जर त्या माणसासोबत भेट झाली तर पहिले पाया पडा त्या माणसाच्या आणि म्हणा बाबा आमच्या ॲग्रिकॉसच्या बेरोजगारी दूर करा, लवकर कुठली तरी एक भरती टाका. तुम्हाला 4 नावं सांगतो. एक कृषी विद्यापीठ भरतीबद्दल बोला, कृषी सेवक भरतीबद्दल बोला, वखार महामंडळ भरतीबद्दल बोला आणि महाबीज भरतीबद्दल बोला. या 4 पैकी कुठली तरी एक ॲड तर सोडा, सध्याची एक कुठली तरी सोडा म्हणा. एवढं त्या माणसाला भेटून तुम्ही ही विनंती करा, माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे. ठीक आहे. <coughs> आरोग्य विभागाबद्दल सध्या काहीही अपडेट नाही माझ्याकडे. ज्या गोष्टीबद्दल अपडेट नाही त्याच्यावर मी बोलू पण इच्छित नाही. ज्यावेळेस अपडेट भेटेल त्यावेळेस मी बोलणारच आहे. ठीक आहे. ST भरती कधी निघणार? अक्षय, ST भरतीबद्दल सुद्धा अपडेट नाही. पशुधन पर्यवेक्षक जाहिरात कधी येणार? 2028, डायरेक्ट 2028. सर तलाठी भरतीमध्ये 2 वर्ष वयवाढ मिळेल का? मिळू शकते ना, तयारी करा, आपण लढायला तयार आहोत. सर सार्वजनिक आरोग्य विभाग कधी आणि कशा जागा येणार? बघा आता मी तुमच्या कमेंट थांबवतो आणि तुम्हाला फक्त शेवटच्या 1 मिनिटामध्ये सांगतो. तुमच्या कमेंट थांबवतो आणि शेवटच्या 1 मिनिटामध्ये तुम्हाला गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. <clears throat> कळकळीची माझी विनंती तुम्हाला अशी आहे दादांनो, आता समजा आता सप्टेंबर महिना चालू आहे, सप्टेंबर महिन्याची 3-4 तारीख आली, असं समजा सप्टेंबर महिना गेला, ऑक्टोबर येईल, ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर येईल, डिसेंबर येईल. सरकारला निवडणुका घ्यायच्याच आहेत. सरकारला निवडणुका कधी घ्यायच्या आहेत? सरकारला निवडणुका डिसेंबर जानेवारीमध्ये घ्यायच्या आहेत. कुठल्या घ्यायच्या आहेत? आधी महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेवर राज्य असायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटते. त्यानंतर बाकीच्या महानगरपालिका, त्यानंतर तुमची जिल्हा परिषद, पंचायत समिती, ह्या निवडणुका होणे आणि होणेच आहे. नगर परिषद, कारण मागच्या 4-5 वर्षाहून तिथं प्रशासन बसलंय, प्रशासन बसलं, कॉन्ट्रॅक्टर असो, बाकीच्या गोष्टी असो, यांची बिलं थकले, त्यामुळे ह्या इलेक्शन त्यांना घेणं आहे. उच्च न्यायालयाचे ताशेरे आहेत. मग या महत्त्वाच्या 3-4 महिन्यामध्ये तुम्ही, मी, आपण काय करू शकतो? तर मित्रांनो एकच सांगतो, जर कुणाला वाटत असेल की माझ्या आवडती भरती येणं शक्य नाही, तर त्या विद्यार्थ्यांना सांगतो, तू 12वी पास आहे, तू ग्रॅज्युएशन पास आहे, एकच काम कर, तुझ्यामध्ये जर जिद्द असेल तर सकाळी उठून 2 तास ग्राउंड कर, आणि दिवसभर लायब्ररीमध्ये बस आणि अभ्यास कर. येणारी पोलीस भरती तब्बल 20,000 पदं येऊ शकतात, तब्बल 20,000 पदं पोलीस भरतीमध्ये येऊ शकतात. मग त्यासाठी अभ्यास लागणारा सेम आहे ना. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करताय, त्यासोबत तुमचं ग्राउंड होते, पुढे वनरक्षक येईल, ठीक आहे, त्याच्यानंतर तुमच्या भरती आहेत, हा अभ्यासक्रम तुम्हाला तिकडे लागू. त्यामुळे ज्याला असं वाटत असेल की माझा विश्वास नाही सर आता भरती कुठे येईल, पण एक सांगतो, ऑक्टोबर महिन्यामध्ये पोलीस भरती ही पडणार आहे 100 नाही 200%. आणि मी एक छोटासा उपक्रम चालू करतोय मोफत, तुमच्या जीकेमध्ये पैकीच्या पैकी मार्क आणण्याचं काम हे माझं. उद्यापासून 1 तास जीकेसाठी लेक्चर अरेंज मी तुमच्यासाठी करतोय, तुम्हाला त्याचा टाइमटेबल सुद्धा पाठवतो. जर माझ्यासोबत जीके शिकायचं असेल तर लवकर या, अधूनमधून एखादं मॅथ्सच्या ट्रिक्सचं लेक्चर तुम्हाला देत जाईल, ठीक आहे. मित्रांनो, शेवटी जाताना एकच सांगतो, काय होते, एखादा माणूस हा एका मिनिटाने मागे पडला तर त्याचं पूर्ण आयुष्य चाललं जाते बरं. एका मार्कानं म्हणा, एका मिनिटानं म्हणा, एका सेकंदानं म्हणा. समजा एखादी रेल्वे गाडी आहे, त्याला 9:30ची ट्रेन होती आणि तो 9:31ला पोहोचला, तर त्याला त्या एका मिनिटाचं महत्त्व तुम्ही विचारू शकता. एखादा धावपटू आहे, एका सेकंदानं जर तो दुसरा आला, तुम्ही त्याला त्या एका सेकंदाचं महत्त्व विचारू शकता. तलाठीची भरती होती, त्याच्यामध्ये एका मार्कानं तुम्ही वेटिंगला पडले, तुमचे पुढचे 5 वर्ष भरतीच नाही, तुम्हाला त्या एका मार्काचं महत्त्व हे स्वतः कळेल. सांगायचं तात्पर्य हेच आहे दाद्यांनो की अभ्यास हा करावा लागेल. आज तुम्ही 30 वर्षाचे असा, 35 वर्षाचे असा, 40 वर्षाचे असा, ज्यात तुम्ही बसत असाल त्यातून अभ्यास करा, अभ्यास करा आणि अभ्यास करा, एवढंच सांगू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जी काही हेल्प लागेल तर त्यासाठी मनीष मानकर टेलिग्राम चॅनल आहेच ना, त्यासाठी मनीष मानकर यूट्यूब चॅनल आहेच ना. हो, मागचे 15 दिवस मी ॲक्टिव्ह नव्हतो, परंतु आता माझा डिजिटल बोर्ड असेल, माझा कॅमेरा असेल, ह्या गोष्टी आहेत ना. तुमच्या समोर हे एवढं मोठं टेलिग्राम चॅनल करून ठेवले, हे कशासाठी केलंय? नव्हतो ना मी 7-8 दिवस मागचे ॲक्टिव्ह, पण आता तुम्हाला या टेलिग्राम चॅनलमध्ये मी ग्रामसेवक असेल, कृषी सेवक असेल, तलाठी असेल, ह्या सर्व PDF देतो. उद्यापासून तुम्हाला मोफत टेस्ट सिरीज सुद्धा देतो. अजून सांगू काय तुम्हाला? त्यामुळे एकच विनंती आहे सर्वांना, जर तुम्हाला आपला कंटेंट आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करत जा. मनीष मानकर चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा, कारण हा तुमचा अधिकार आहे. हे चॅनल माझं नाही, नाव माझं आहे फक्त, परंतु याच्यावर हा क्राऊड तुम्ही आहेत, त्यामुळे हे चॅनल तुमच्यामुळे धावते, तुमच्यामुळे मोठं होते. त्यामुळे मित्रांनो, जाता जाता एकच विनंती करतो, फक्त अभ्यास करत राहा आयुष्यामध्ये, पोस्ट तुम्हाला मिळेलच, हा माझा शब्द आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.